चक्रवर्ती बळीराजांनी समस्त मानवजातीने कसे वागावे यासाठी कृषी संस्कृतीची स्थापना केली. याच बळीराजाच्या उज्ज्वल संस्कृतीचा पुरावा म्हणजे आजचा कृषीप्रधान भारत देश आहे. बळी संस्कृती ही भारताची सुवर्णमयी संस्कृती आहे. सर्वसामान्यांपर्यंत बळी महाराजांचा इतिहास पोचावा या उद्देशानं चक्रवर्ती बळीराजा राष्ट्रीय साहित्य संमेलनाचं आयोजन पंचवीस आणि सव्वीस मे रोजी करण्यात आल्याची माहिती बळी महाराज मंदिर देवस्थानाचे कार्याध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांनी दिली. मुंबई आग्रा महामार्गावरील बळी महाराज मंदिरात या निमित्तानं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वाळू शिंदे, चक्रवर्ती बळीराजा सांस्कृतिक मंचाचे अध्यक्ष बाळासाहेब रास्ते, प्रसिद्ध दिग्दर्शक संजय पाटील आदी उपस्थित होते. बळीराजाने मातेला प्रणाम मानून अंबाई, तुळजाभवानी, येडाई, मिराऊ, काळूबाई, रेणुका, नवलाई अशा नऊ कुळमातांची जागर परंपरा सुरू केली. आजच्या कुलदेवतांची आपण मनोभावे आराधना करतो ते खंडोबा, ज्योतिबा, भैरोबा हे बळीराजांचे सरदार आहेत. रक्षाबंधन, मकर संक्रांत, अनोप नवरात्र, कालवैसाखी, विहू, पोंगल, दिवाळी यासारखे सण ज्यांनी सुरू केले तो राजा म्हणजे बळी होय. <clears throat> Godavari नदीच्या तीरावर कृषी संस्कृतीचे सागर करण्याच्या हेतूने जगभरामध्ये प्रसिद्ध असणारी द्राक्षभूमी व देवभूमी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या नाशिक नगरीमध्ये दुसरे चक्रवर्ती बळीराजा साहित्य संमेलन होत आहे. देशभरातील बळीराजांच्या विविध पैलूंवर कार्य करणाऱ्या अनेक अभ्यासक, संशोधक, कलावंत, कीर्तनकार, प्रवचन यांचा समावेश असणारं हे संमेलन असणार आहे. चक्रवर्ती बळीराजा कोण, त्याची संस्कृती कोणती असे विविध परिसंवाद तसेच नाटक, कविता संमेलन, लोकगीत, पोवाडे, भजन, कीर्तनाने सलग दोन दिवस हे संमेलन असणार आहे. बळीराजांच्या इतिहासाचे संशोधक व विचारवंत संमेलनात उपस्थित राहणार आहेत. संमेलनाच्या निमित्तानं विविध क्षेत्रातील पाच मान्यवरांचा बळीराजा जीवनगौरव पुरस्कार देऊनही सन्मान करण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातले नामवंत साहित्यिक, लेखक यांचं आपण साहित्य संमेलन या बळीराजा नगरीत आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे या नाशिक शहरामध्ये या असं आगळं वेगळं साहित्य संमेलन पहिल्यांदाच होत आहे आणि या संमेलनाच्या निमित्ताने अनेक कलाकार असतील, लेखक असतील या नाशिक नगरीमध्ये येणार आहेत. आणि त्याच वेळेस आम्ही या बळीराजाचं जे टी व्ही सिरियल आपण येणार आहे त्याच्याही माध्यमातून आपण या संपूर्ण टी व्ही सिरियलच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला बळीराजाचं कार्य आम्ही तळागाळापर्यंत कसं जाईल आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आणि या साहित्य संमेलनामध्ये आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की बळीराजा हा जो राजा होता हा संपूर्ण जनतेचा राजा होता, त्यामुळे चक्रवर्ती बळीराजा या नावाने या वर्षीपासून आम्ही पाच पुरस्कार या ठिकाणी बळी महाराज देवस्थानकडून देणार आहोत. आणि हे पुरस्कार आमची कमिटी बसेल.
संमेलन यशस्वी करण्यासाठी संयोजक समितीस सहकार्य करावं असं आवाहन बळी महाराज देवस्थान ट्रस्ट, नाशिक चक्रवर्ती बळीराजा सांस्कृतिक मंच, बळी अमर मित्र मंडळ नाशिक यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. चक्रवर्ती बळीराजा टी व्ही सिरियलच्या निर्मितीची घोषणा दिग्दर्शक संजय पाटील यांनी केली. ही सिरियल लेखक शरद तांदळे यांच्या चक्रवर्ती बळीराजा या कादंबरीवर आधारित असेल. या सिरियलमध्ये नामवंत कलाकार घेणार असून पाच ते सहा वर्ष या मालिकेचे काम सुरू राहणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं.